आज आपण इथे सणासुदीसाठी नाहीतर कोणत्याही कार्यक्रमासाठी आपण इथे मस्त अशी सात्विक थाळी बनवलेली आहे. ही व्हेज थाळी तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी झटपट होणार रेसिपी आहे. फक्त एका तासात हा संपूर्ण स्वयंपाक होतो, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की फॉलो करा. इथे आपण मटर पनीर पुलाव बनवलेला आहे, काजू panir masala बनवलेला आहे, मटकीची झणझणीत अशी उसळ बनवलेली आहे, त्याचबरोबर शेवया आणि तांदळाची खीर बनवलेली आहे. तर हे बघा, मटर पनीर पुलावची सुरुवात करूयात. इथे मी 2 वाटी राईस घेतलेला आहे. हा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा बासमती तांदूळ घेऊ शकता. हा व्यवस्थित स्वच्छ धुवून मी असा त्यावर तांदूळ बुडेपर्यंत पाणी घेऊन व्यवस्थित असा भिजत घातलेला आहे. तर इकडे बघा, 2 वाटी तांदळासाठी 3 वाटी पाणी घेऊन व्यवस्थित असं आपण हे पाणी गरम करून घेणार आहोत.
तर या इथे आपण मटर पनीर पुलावसाठी 3 चमचे तुपाचा वापर करणार आहोत. इथे तेलाचा वापर करायचा नाही, मटर पनीर पुलाव करताना तुपाचा वापर करायचा आहे. तूप खूपच छान लागतं या पुलावमध्ये.
तर यामध्ये 2 वेलचे घालून घ्यायचे आहेत सोलून, त्याचबरोबर मिरी आणि दालचिनी 4-4च्या प्रमाणात घ्यायची आहे. चक्री फुलाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत 3-4 आणि आपण हे तमालपत्र घालून घ्यायचं आहे आणि दालचिनीचा एक तुकडा घ्यायचा आहे. तुम्ही कोणतेही तुमच्याकडे अवेलेबल असतील ते खडे मसाले तुम्ही यामध्ये घालू शकता. आपण यामध्ये पावडर मसाला अजिबातसुद्धा वापरणार नाही आहोत, त्यामुळे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर हे बघा, जिरे घेतलेले आहे अर्धा चमचा, ते व्यवस्थित असं या तुपामध्ये तडतडून घेतलेलं आहे. आता इथे 1 वाटी मी ग्रीन पीस घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर मी हे वाटाणे पटकन शिजले जातात, त्यामुळे या तुपामध्ये छान असे भाजून घ्यायचे. आणि जर तुम्ही ताजे वाटाणे घेणार असाल तर या ठिकाणी या तुपामध्ये हे वाटाणे भाजल्यानंतर छान असे वाफ काढून घ्यायचे आहे 3 ते 4 मिनिट आणि नंतरच राईस ॲड करायचा आहे. तर हे मी इथे ग्रीन पीस घेतलेले आहेत 1 वाटी, ते पटकन शिजतात. तर या ठिकाणी आता हे वाटाणे छान असे या तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत आणि यावर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. जेवढे आपल्या राईसला लागणार आहे तेवढं मीठ मी इथं घालून घेतलेलं आहे. तर इथे 20 मिनिट आपण हा तांदूळ सोक करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा या आता मटरमध्ये व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम व्हाईट व्हाईट असा मस्त आपला मटर पनीर पुलाव दिसत आहे. आता यामध्ये हे पाणी, उकळलेलं पाणी आपण यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आता हे भात आपला राईस मस्त असा शिजत आहे. तोपर्यंत इकडे आपण मटकीच्या उसळची तयारी करून घेणार आहोत. तर इथे आपण 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर 7-8 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे आणि छान असं ते बारीक करून घेणार आहोत.
इथे आपला आता लसूण मिरची आणि जिऱ्याचा ठेचा तयार झालेला आहे. तो आता आपण या प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे आपण बघू शकता राईस मस्त असा 25 ते 30% शिजलेला आहे.
आणि यामध्ये थोड्या पाण्याची गरज आहे, त्यामुळे मी इथे पाणी ॲड करते आणि हा राईस व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला राईस परफेक्ट असा शिजलेला आहे. आता यामध्ये थोडंसं आपण हे पनीर व्यवस्थित स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे मी आणि ते यामध्ये ॲड करून पुन्हा एकदा हा राईस व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. हा राईस आपला 90% आता इथे तयार आहे, शिजलेला आहे. तर यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, तशीच त्याला झाकून ठेवून मस्त अशी 5 ते 7 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. तर आता या गॅसवर आपण कढई घेऊया. कढईमध्ये आपण 3 चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण मस्त असं जिरे तडतडून घेतलेलं आहे. त्याचबरोबर कढीपत्ता आणि हिंगाची सुद्धा फोडणी लावून घेतलेली आहे. आता हे हिंगाची आणि कढीपत्त्याची फोडणी छान आपली मस्त बसलेली आहे. आता यामध्ये कांदा आपण ॲड करून घेणार आहोत. एक कांदा आहे हा बारीक काप करून घेतलेला. त्याचबरोबर मिरचीचा ठेचा आहे तो सुद्धा आता यामध्ये ॲड करून घेऊयात आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि ती सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एक नंबर असं हे मिश्रण तयार आपलं झालेलं आहे. यामध्ये हे सर्व व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे आणि ते सुद्धा या मिश्रणामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात, थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि आपण जी मटकी आहे, मोडाची मटकी आपण घेतलेली आहे, ते एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आता ते यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. मटकी ही स्वच्छ 4 ते 5 पाण्यांमध्ये नेहमी व्यवस्थित अशी धुवून घ्यायची. मटकी जर व्यवस्थित धुतली गेली नाही तर मटकीचा असा वेगळाच असा वास येतो, त्यामुळे मटकी व्यवस्थित अशी धुवूनच घ्यायची आहे आपल्याला. त्याचबरोबर आपण इथे बघा ग्रीन पीजमधले माझे ग्रीन पीज थोडेसे शिल्लक होते ते यामध्ये मी ॲड केलेले आहे आणि ही मटकीची आणि वाटाण्याची उसळ एकच नंबर लागते, त्यामुळे मी इथे वाटाणेसुद्धा ॲड करून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित असं एकदम बारीक गॅसवर आपण हे शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये पाणी अजिबातही वापरणार नाही आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, तरी आपली ही मटकीची उसळ परफेक्ट अशी शिजलेली आहे आणि आपली ही ग्रीन पीज असल्यामुळे ते सुद्धा पटकन आपले शिजले गेलेले आहेत. तर आता हे बघा इथे आपण आता पनीरची तयारी करून घेऊयात. तर आज आपण इथे काजू पनीरची अशी लखतबी अशी मस्त अशी मसालेदार भाजी बनवणार आहोत. तर हे बघा इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी कोमटपेक्षा गरम झाल्यानंतर यामध्ये हे जे पनीर आहे 200 ग्रॅम पनीर आपण इथे घेतलेलं आहे, त्याचे काप करून घेतलेले आहे, ते पनीर या पाण्यामध्ये ॲड करून घेऊयात आणि ते 50 ते 60% आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पनीर आपलं छान शिजलेलं आहे, ते आपण बाजूला काढून घेतलेलं आहे. झणझणीत आणि चमचमीत असा रेस्टॉरंट स्टाईल काजू panir masala आपण इथे तयार करत आहोत. तर त्यासाठी हे आपण वाटण काढून घेऊयात सुरुवातीला. तर आपण कढई घेतलेली आहे, कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल ॲड करून घेऊयात आणि त्यामध्ये सुरुवातीला कांदा मस्त असा लाल होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता कांद्याला मस्त असा हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. तर आपण हा कांदा आता बाजूला करून घेऊयात.
तर हे बघा, आपण हा कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवून घेतलेला आहे, घालून घेतलेला आहे. यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घेऊयात, एक टोमॅटो आहे ते घेऊयात. इथे 1.5 इंच आलं घेतलेलं आहे आणि 15-20 लसूणच्या पाकळ्या आणि इथे 7-8 काजू घेतलेले आहेत आपण, ते व्यवस्थित आपण मिक्सर ग्राइंडरमधून बारीक करून घेणार आहोत. panir masala किंवा काजू मसाला, काजू panir masala जेव्हा आपण बनवतो तेव्हा त्यामध्ये मिश्रणामध्ये काजूचा वापर करायचा आहे, त्यामुळे आपल्या या भाजीची टेस्ट 10 पटीने वाढली जाते आणि ही आपल्या मसालेदार भाज्या खूपच अप्रतिम अशा टेस्टी होतात. तर इथे मसाला आपला छान असा बारीक करून झालेला आहे. या कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जो सिम्पली खडा मसाला वापरतो रेग्युलरचा तो यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजेच 2 मी इथे वेलचे घेतलेले आहे ते सोलून टाकायचे आहेत. 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 मिरे, दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर चक्री फुलाच्या पाकळ्या आणि तमालपत्राची पाने. त्याचबरोबर तुमच्याकडे एक्स्ट्राचा कोणता मसाला असेल तो यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. हे बघा, इथे आता खडे मसाले छान असे आपण या तेलामध्ये तळून घेतलेले आहेत, छान असे भाजले गेलेले आहेत तेलामध्ये. आता यामध्ये आपण काजू आहे तो यामध्ये तेलामध्येच भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 200 ग्रॅम इथे आपण पनीर घेतलेलं होतं, त्याचबरोबर इथे आपण 100 ग्रॅम काजू घेतलेला आहे. तो सुद्धा काजूच्या मी पाकळ्या करून घेतलेला आहे आणि तो काजू व्यवस्थित असं या तेलामध्ये ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. काजू तेलामध्ये छान असा पहिल्यांदाच तळून घ्यायचा आहे, त्यामुळे त्याची टेस्ट खूपच वाढते आणि काजूमध्ये जर क्वचित असा खवटपणा असेल तर तो सुद्धाही नाहीसा होतो. तर हे बघा, इथे आपण काजू छान असे या तेलामध्ये तळून घेतलेले आहे. आता इथे हा खडा मसाला आणि काजू दोन्हीही बाजूला करून घेणार आहोत. आणि आता आपण या तेलामध्येच जे वाटण करून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात आणि ते छान लाल होईपर्यंत व्यवस्थित असं तेलामध्येच या भाजून घ्यायचं आहे. खूप मस्त असं परतवून घ्यायचं आहे. या मसाल्याला कम्प्लिटली तेल सुटलं पाहिजे तोपर्यंत आपण हा मसाला या तेलामध्ये व्यवस्थित असा परतवत राहायचा आहे, परतवूनच घ्यायचा आहे व्यवस्थित असा पूर्णपणे. नाहीतर हा मसाला जर तुम्ही कच्चा ठेवला तर आपली भाजी अतिशय खराब होईल, अजिबात चांगली लागत नाही. या मसाल्याचा कच्चेपणा भाजीत उतरतो आणि आपली ही भाज्या बिघडतात. त्यामुळे मसाला कम्प्लिटली मस्त असा लाल होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. मसाला परतल्यानंतरच तुम्हाला त्याचा सुगंधसुद्धा जाणवेल, एक नंबर येतो परतलेल्याचा मसाल्यांचा सुद्धा, लगेच समजतं मग आपले मसाले छान असे परतले गेलेले आहेत. तर हे बघा, इथे आपण सतत असं हलवत राहायचं आहे, मसाला खाली चिकटवून द्यायचा नाही. या तेलामध्ये मसाला छान असा आपण परतवून घ्यायचा आहे.
तुम्ही या ठिकाणी बघू शकता 8 ते 9 मिनिट मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर किती छान असं त्याला तेल सुटलेलं आहे आणि मसाल्यामध्ये असे गाठी गाठी तयार झालेले आहेत. मसाला एक नंबर असा आपला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण तिखट मसाले, काही एक्स्ट्राचे मसाले घालून घेऊयात. तर हे बघा, 1 चमचा मी पनीर मसाला इथे घेतलेला आहे, 1 चमचा तिखट लाल मिर्च पावडर घेतलेला आहे, 1 चमचा कलरसाठी काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेला आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि इथे मी घरी बनवलेला गरम मसाला आहे तो मी पाव चमचा घेतलेला आहे आणि हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यांमध्ये. आणि यामध्ये आपण जे खडा मसाला आणि काजू जे आपण तेलात परतवून घेतलेले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि ते सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर हे बघा, आपल्याला जेवढं पाणी, आपल्याला जेवढी ग्रेव्ही तयार करायची आहे तेवढे आपण ग्रेव्हीसाठीचं पाणी यामध्ये ॲड करून घेऊयात. मी इथे 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता थोडीशी मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊयात, चवीनुसार मीठ घालून घेऊयात. हे बघा, इथे 1 चमचा धना पावडर घालून घेतलेली आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता टेस्ट पाहायची आहे, मिठाचं प्रमाण बघायचं आहे. आता मीठ चवीनुसार आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता ही ग्रेव्ही छान अशी उकळवून घ्यायची आहे. आता यामध्ये शेवटच्या स्टेपला आपण इथे कस्तुरी मेथीचा वापर करणार आहोत. तर इथे कस्तुरी मेथी मी घेतलेली आहे 1 चमचा, ती व्यवस्थित हातावर क्रश करून घ्यायची आहे आणि ती यामध्ये घालून घ्यायची आहे. कस्तुरी मेथी घालून व्यवस्थित असं ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. काजू पनीर मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. छान अशी उकळी आणून द्यायची आहे 5 ते 7 मिनिट. तर हे बघा, इथे काजू पूर्णपणे मस्त अशा शिजलेला आहे. इथे 80% काजू आपला तयार आहे शिजून. आता यामध्ये आपण जे पनीर 80% शिजवून घेतलेले होते गरम पाण्यामध्ये ते आता यामध्ये ॲड करून घेऊयात. पनीर सगळ्यात शेवटच्या स्टेपला ॲड करायचं आहे. तुमच्याकडे इथे फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही यामध्ये या स्टेपला ॲड करू शकता किंवा जी घरची साई असते ती व्यवस्थित फेटून सुद्धा तुम्ही या स्टेपला इथे ॲड करू शकता. तर हे बघा, इथे माझा मस्त असा काजू पनीर मसाला इथे मस्त परफेक्ट असा प्रोफेशनल रेस्टॉरंट स्टाईल इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी अप्रतिम अशी चवदार इथे ही काजू पनीर मसाल्याची रेसिपी तयार झालेली आहे. चला तर आता पुढच्या स्टेपला सुरुवात करूया. इथे आपली भाजी तयार झालेली आहे, म्हणजे काजू पनीर मसाला इथे तयार झालेला आहे, आपले मटर पनीर पुलाव तयार झालेला आहे, इथे मटकीची उसळ सुद्धा आपली तयार आहे. तर आता हे बघा, या ठिकाणी आपण आता खीर करायला सुरुवात करूयात. तर मी इथे कढईमध्ये 4 चमचे तांदूळ व्यवस्थित असे भाजून घेणार आहे. तर इथे मी बासमती तांदळाचा वापर केलेला आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तरी काहीच हरकत नाही. तांदूळ मी भाजून बारीक करते. जर तुम्ही या ठिकाणी तांदूळ हा 15 ते 20 मिनिट पाण्यामध्ये ठेवून बारीक केला तरी काहीच हरकत नाही. तर आता इथे आपण हा तांदूळ बारीक करून घेणार आहोत आणि यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम बारीक काप करून घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत आणि काजूचे काप करून घेतलेले आहेत.
त्याचबरोबर इथे 1 वाटी शेवया घेतलेल्या आहेत. त्या खिरीच्या शेवया आहेत, बारीक शेवया आहेत, त्या रेडीमेड बाजारामध्ये अवेलेबल होतात. आता हे आपण बघा, तुम्ही बघू शकता तांदूळ मस्त असे आपण रवाळ असे बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरमधून. आता या ठिकाणी आपण एक भांडं गॅसवर ठेवून घेऊयात आणि त्यामध्ये आपण इथे तूप घालून घेणार आहोत. तर इथे मी जवळजवळ 3 मोठे चमचे तूप घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित असे या तुपामध्ये भाजून घेणार आहोत. सुरुवातीला मनुके घालून घ्यायचे आहेत. मनुके छान असे फुगले की त्यामध्ये बदाम आणि काजू घालून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. मस्त असं लाल होईपर्यंत आपल्याला हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. या तुपामध्ये हे जर ड्रायफ्रूट्स आपण सुरुवातीला भाजून घेतले तर याची टेस्ट खूपच वाढते. तर गार्निशिंगसाठी मी थोडेसे काजू हे ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत आणि यामध्ये हे आपण तांदूळ बारीक करून घेतलेला होता तो या तुपामध्ये घालून घेऊयात आणि ज्या शेवया आपण वाटीभर घेतलेल्या आहेत त्यासुद्धा या तुपामध्ये छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. अगदी खमंग खरपूस होईपर्यंत आपण हा तांदूळ आणि शेवया व्यवस्थित अशा तुपामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. या खिरीच्या छोट्या छोट्या स्टेपमुळे आपली खीर खूपच रुचकर आणि खमंग अशी चविष्ट होते. तर आता यामध्ये सुरुवातीला 1 ग्लास पाणी ॲड करून घेऊयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे 2 मिनिट छान असं मिक्स करून घेतलेलं आहे पाण्यामध्ये आपण. आता यामध्ये आपण दूध घालून घेणार आहोत. तर इथे मी या दुधाची जी साई आलेली आहे ती सुद्धा यामध्ये घालून घेणार आहे. तर हे बघा, पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि इथे 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. यामध्ये आता आपण दूध घालून घ्यायचं आहे. साई सकट इथे मी दुधाचा वापर केलेला आहे. तर इथे मी जवळजवळ 1 ते 1.5 कप इथे दूध घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये जे खोबरं असतं आपण वाळलेलं खोबरं ते व्यवस्थित असं खीस करून घेतलेलं आहे आणि ते या खिरीमध्ये घालून घेतलेलं आहे. सर्वात शेवट आपण यामध्ये वेलची पावडर अर्धा चमचा घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खीर आपली परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर आता इथे खीर आपली बारीक गॅसवर आपण सतत हलवत राहून शिजवून घेणार आहोत. तर आता इथे खीर आता बाजूला ठेवून घेऊयात आणि आता इथे पुऱ्या आपण तयार करून घेऊयात. तर इथे आपण हे बघा पुरीचा जो कणिक मळून घेतलेली आहे पुरीची ती व्यवस्थित एकदा पुन्हा एकदा मळून घ्यायची आहे, प्रेस करून घ्यायची आहे, मऊ करून घ्यायची आहे. त्याचबरोबर हे छोट्या साईजमध्ये गोळे करून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये ज्या साईजमध्ये पुऱ्या करायच्या आहेत त्या साईजमध्ये हे छोटे छोटे गोळे तयार करून घ्या. पुरी लाटताना हा गोळ्याच्या खाली थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर पुरी लाटायची आहे. जर पिठीचा वापर केला तर तेलामध्ये पिठी सुटते आणि आपल्या पुऱ्या लाल होतात. तर हे बघा, त्यासाठी मी इथे तेलावरच पुरी लाटलेली आहे आणि तुम्ही बघू शकता पुरी आपल्या मस्त अशी इथे तयार झालेली आहे. एक नंबर अशी आपली पुरी मस्त अशी फुलली देखील आहे. तर इथे यामध्ये साखरेचा वापर केल्यामुळे पुरी आपली छान अशी टम्म फुगली जाते आणि कुरकुरीत क्रिस्पी होते रव्यामुळे. तर इथे पुऱ्या अशा साह्याने व्यवस्थित अशा लाटून घ्यायच्या आहेत. थोड्याशा तेलामध्ये पुऱ्या लाटायच्या म्हटलं की थोडासा आकार इकडे तिकडे होतो, पण आपलं तेल अजिबातसुद्धा खराब होत नाही.
सेम प्रोसेसमध्ये सर्व पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा, या ठिकाणी आपला संपूर्ण सात्विक थाळीचा संपूर्ण स्वयंपाक इथे आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खीरसुद्धा इथे आपली परफेक्ट अशी तयार झालेली आहे. अगदी घट्टसर मस्त अशी इथे खीरसुद्धा आपली छान तयार आहे. शेवयांमुळे या खीरीला खूपच मस्त असं स्ट्रक्चर येतं. खूप छान इथे आपली खीर दिसत आहे, खूप मस्त अशी तयार झालेली आहे. यामध्ये थोडेसे जे ड्रायफ्रूट काढून घेतलेले होते त्यामध्ये ॲड करून घेऊया. थोडंसं ताटाला लावून घेणार आहोत ड्रायफ्रूट. इथे आपण खीर मस्त तयार आहे. इथे आपला काजू panir masala एकच नंबर रेस्टॉरंट स्टाईल इथे तयार झालेला आहे. मटकीची मस्त अशी झणझणीत चमचमीत उसळ इथे तयार आहे. परफेक्ट मटकीची उसळ तयार झालेली आहे. तुम्ही एकदा ही मटकीची उसळ तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. तर हे बघा इथे काजू panir masala, मटकीची उसळ, त्याचबरोबर या सात्विक थाळीला आपण मस्त असा इथे पापड तळून घेणार आहोत.
थोडेसे लोणचे लावून घ्यायचे आहे. तर इथे ही सात्विक थाळी, व्हेज थाळी एक नंबर अशी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली लाईक्सद्वारे, कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन युनिक रेसिपी सर्वात आधी दिसतील. चला तर उद्या पुन्हा भेटू अशाच नवीन आणि युनिक रेसिपीबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.